हॅलो हॅलो, तर नक्कीच आपण पाहतोय या ठिकाणी आपण पाहिलं की जबरदस्त मेहनत पाहायला मिळाली. लाईट गेल्यानंतर थोडासा या ठिकाणी प्रॉब्लेम्स क्रिएट झाले होते, पण ते या ठिकाणी प्रॉब्लेम दूर केलेत, कारण आपण पाहतोय मंचावर उपस्थित या ठिकाणी पाहायला मिळतात आमचे उपसभापती, त्या तशा अनुषंगाने मेहनत त्यांनी घेतली. आणि यावेळेस पाहायला मिळतंय देखणा फटका, परंतु चांगला क्षेत्ररक्षण तितक्याच ताकदीचा पाहायला मिळतंय. पाहूयात दोन धावा होतात का कंप्लीट, फलंदाज बाद.
वसंत दादा का थांबले, उपसभापतींनी केलंय आयोजन. सामने खेळा या संघाचे दमदार खेळाडू आलेत सारे जण, सारे क्रिकेटपटू खेळाडू, सारे क्रिकेटपटू खेळाडू खेळा खेळा या दंगले हो, सारे क्रिकेट.
हॅलो, धन्यवाद डीजे. तर एकूणच पाहायला मिळतंय तब्बल धावा जमल्या त्या फक्त पाच धावा धावफलकावर पाहायला मिळतात. पहिल्या षटकामध्ये मयूर पाटीलने एक भेदक षटक फेकलं, फक्त दोन धावा दिल्या होत्या, त्यानंतर षटक फेकलं गोलंदाज गोलंदाज कार्तिकेश, त्यानं मात्र या ठिकाणी विचार केला तर फक्त तीन तीन धावा दिल्या, म्हणजे एकूण विचार केला तर चार बाद पाच अशी दुर्दैवी नाजूक आणि या ठिकाणी व्हेंटिलेटरची अवस्था म्हणेन मी, कारण आपण पाहायला पाहायला मिळतंय पंचेचाळीस धावांचा पाठलाग करायचा आहे, चोवीस चेंडू पंचेचाळीस धावांची गरज होती. सुरुवात या ठिकाणी खराब पाहायला मिळाली ती मी म्हणेन भिंगारवाडी संघाची. आणि आता परिणाम पाहायला मिळतोय शेवटचे बारा चेंडू शिल्लक, चाळीस धावांची गरज. जी खेळी केली होती विकासनं, जी खेळी केली होती मयूर पाटीलनं शेवटच्या षटकामध्ये, शेवटच्या दोन षटकांमध्ये तीच खेळी, त्याच खेळीचं प्रत्युत्तर द्यावं लागणार आहे, कारण आपण पाहतोय फक्त पाच धावा धावफलकावर पाहायला मिळतात. चालू असलेला सामना वारदोली आणि भिंगारवाडी असा हा सामना प्रेक्षकांना पाहायला मिळतोय. आपण पाहतोय मंचावर उपस्थित आपल्याला पाहायला मिळतोय विद्यमान उपसभापती आदरणीय वसंतदादा काठवले, त्यानंतर आताच उपस्थित झालेले आमचे मान्यवर आदरणीय राजेंद्रदादा पाटील साहेब, त्यानंतर मोहनशेठ लबडे आपल्याला पाहायला मिळतात, माजी सरपंच संतोष भोईर या ठिकाणी पाहायला मिळतात. सर्वांचं या टुर्नामेंटच्या माध्यमातून मी स्वागत करतोय. यावेळेस पाहायला मिळतंय देखणा फटका, कार्पेट पद्धतीने हा फटका खेळलाय. चेंडू येतोय लॉंग ऑफच्या रिजन मध्ये, एकच धाव पुन्हा एकदा पाहायला मिळतंय. आणि वारदोली संघाचे आता मात्र या ठिकाणी गोलंदाज त्यांनी ओळखलं असेल की एकेरी दुहेरीने काही त्यांचं बिघडणार नाही. एकेरी दुहेरी धावा जरी जमा करत बसला भिंगारवाडी संघ तरी त्यांचा कोणताच या ठिकाणी नुकसान होणार नाही. परंतु पाहायला मिळतंय या मी म्हणून की आता मात्र प्रयत्न केला गेला पाहिजे मोठे स्ट्रोक्स मारण्यासाठी. यावेळेस मात्र फसवा चेंडू टाकला होता, पाहूयात धोका होऊ शकत होता, परंतु एकच धाव पुन्हा एकदा पाहायला मिळते. आता मात्र मी म्हणेन या ठिकाणी पाहतोय एका धाब्याने धावफलकावर धावा पाहायला मिळतायत, त्या तब्बल सात धावा या ठिकाणी धावफलकावर पाहायला मिळतायत. सात धावेने आतापर्यंत या ठिकाणी आव्हान शिल्लक राहिलंय ते जिंकण्यासाठी तब्बल अडतीस धावांचं उर्वरित चेंडूंमागे दहा चेंडू अडतीस धावा. आता मात्र आशाळभूत नजरेनं पाहिलं जात आहे. पंचांनी मात्र इशारा दिलाय, हा चेंडू खराब टाकलाय गोलंदाजानं आणि स्वैर चेंडूच्या मदतीने या ठिकाणी अवांतर धावेच्या मदतीने आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी आठ धावा धावफलकावर पाहायला मिळतायत. शेवटचे दहा चेंडू शिल्लक आणि सदतीस धावांची गरज. दहा चेंडू सदतीस धावा. यावेळेस देखणा फटका, चेंडू जातोय काव कॉर्नरच्या रिजन मध्ये चौकारासाठी. चौकार पाहायला मिळतोय बऱ्याच उशिरानंतर भिंगारवाडी संघासाठी,
Max.
परंतु चेंडू जातोय फाईन लेगच्या रिजन मध्ये चौकारासाठी.
त्याची तुटली बोटे यार. D J D J D J
Hello hello thank you D J. तर एकूणच पाहायला मिळतंय शेवटचे सात चेंडू शिल्लक, अठ्ठावीस धावांची गरज. या चेंडूवर मी म्हणेन की एखाद मोठा फटका जर का आला तर निश्चितपणे शेवटच्या षटकामध्ये संघर्ष करण्यासाठी ताकद मी म्हणेन या ठिकाणी या फलंदाजांना भेटू शकते, मिळू शकते. परंतु पाहूयात शेवटचे सात चेंडू शिल्लक पाहायला मिळतं की सहा चेंडू मागे पस्तीस धावा, बेचाळीस धावा पण कंप्लीट केल्या जात आहेत. परंतु या मैदानावर आता मात्र तशा पद्धतीने प्रयत्न केला जाईल का त्याकडे सर्व प्रेक्षकांचं लक्ष लागून राहिलंय. कारण आपण पाहिलं पाहतोय स्ट्राईकला पाहायला मिळतोय सुरेश. जे सुरेशवर मी म्हणेन की खऱ्या अर्थानं आता मात्र जबाबदारी असणार आहे सुरेशकडून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. भूषण आणि सुरेश ही जोडी आता मात्र खेळपट्टीवर पाहायला मिळते. शेवटचा गोलंदाज तेजस तेजस शेळके आपल्याला पाहायला मिळतोय. सहा चेंडू सत्तावीस धावा. पहिला चेंडू जातोय, विसावतोय विकेट किपरच्या हातामध्ये. प्रत्येक चेंडू या ठिकाणी मी म्हणेन की स्पर्धे स्पर्धेमधून या ठिकाणी बाहेर पडण्यासाठी तुमची मार्ग या ठिकाणी सोपी करेल कदाचित मी म्हणेन या ठिकाणी पाहायला मिळतंय भिंगारवाडी संघासाठी, कारण पाच चेंडू शिल्लक आहेत आणि आता मात्र पाच चेंडूवर प्रत्येक मोठ्या फटक्यांची गरज, सत्तावीस धावांची गरज आहे ती पाच चेंडूंमागे. पाच चेंडू सत्तावीस धावा. आता मात्र चेंडू हवेमध्ये गेलाय, विकेट किपरनं झेल टिपलाय, फलंदाज स्वस्तामध्ये बांधून तंबूत परततोय. पहिल्या षटकामध्ये दोन धावा आल्या, दुसऱ्या षटकामध्ये तीन धावा आल्या, तिसऱ्या षटक चांगलं आलं, तिसऱ्या षटकात धावा आल्या, परंतु शेवटच्या षटकामध्ये जिथे गरज होती सत्तावीस धावांची त्या सत्तावीस धावांचा पाठलाग करताना आता मात्र पाहायला मिळतंय शेवटचे तीन चेंडू शिल्लक, सत्तावीस धावांची गरज. यावेळेस मात्र पाहायला मिळतंय चांगला फटका, चेंडू येतो, शेवटला पाठवलं त्याचा मी म्हणेन की कुठेतरी या ठिकाणी आपण पाहतोय वचपा काढण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण आता मात्र शेवट या ठिकाणी पाहायला मिळतंय दोन चेंडू आणि एकवीस धावांची गरज, परंतु या ठिकाणी पाहतोय आपण चांगलं क्षेत्ररक्षण केलं जात आहे सिली मिडऑफच्या क्षेत्रामध्ये. एक धाव मिळते, या एकीने काही बिघडणार नाही, कारण औपचारिकता मी म्हणेन फक्त शिल्लक राहिली आहे. धावसंख्येचा भलं मोठा डोंगर या ठिकाणी कंप्लीट करायचं आहे. शेवटचा एक चेंडू शिल्लक, वीस धावांची गरज आपल्याला पाहायला मिळते. भिंगारवाडी संघानं सुरुवातीपासूनच प्रयत्न करायला पाहिजे होता, परंतु तसं घडलं नाही आणि परिणाम पाहायला मिळतोय. या शेवटच्या चेंडूवर आता मात्र संघर्ष करताना कमी पडला आणि हा सामना जिंकला तो वारदोली संघानं या भिंगारवाडी संघाविरुद्ध दमदार कामगिरी करताना या सामन्याचा हिरो ठरला. मी म्हणेल ज्यांना फलंदाजी करताना सुरुवात थोडीशी संत केली होती, परंतु थेंबे थेंबे तळे साचे आपण नेहमी म्हणतो आणि तशा पद्धतीनं धावसंख्येचं हे मोठं तळं उभारलं ते विकास या फलंदाजानं पंचवीस धावा जमवताना आपल्या संघासाठी तो विकास या सामन्याचा सामनावीर ठरतोय वारदोली संघाचा. मी विनंती करतोय विकास याला की आपण यायचंय आपला सन्मान स्वीकारण्यासाठी.
तर निश्चितच आपण पाहिलं की
क्रिकेटचा थरार रमणार, कारण की समोर सुदर्शन गायकरला बघतोय, दुसऱ्या बाजूला शैलेश गायकर सालडेकर, ज्याने सहा चेंडू सहा षटकार मारण्याचा विक्रम टू थाउजंड नाईन्टीन का एटीन एटीन टू नाईन्टीन या सीझन मध्ये केलाय कोपरोलीच्या मैदानावरती. त्या शैलेश सालडेकरला आपण बघतोय. विकास यायचा आपण
तर माननीय श्री संजयजी जुमारे साहेब यांच्या शुभ हस्ते विकासला मात्र मॅन ऑफ the मॅचचा किताब दिला जाईल. विकास आपल्या माध्यमातून सुंदर खेळी खेळी केली खेळी केली गेली. आपण प्रथम धन्यवाद विकास, आपल्याला कॉंग्रॅच्युलेशन देतो आणि नेक्स्ट मॅच साठी बेस्ट ऑफ लक देतो. आपल्या माध्यमातून सुंदर खेळी खेळण्यात आली. आपण बोलतोय दुसऱ्या पुढच्या सामन्याकडे, अजिवली विरुद्ध मोह यांच्या दरम्यान. या सामन्यात मला असं वाटतं नाणेफेकीचा कौल जिंकला खऱ्या अर्थानं. तर निश्चितच आपण पाहतोय आपल्या मंचावर बसले संजय जुमारे साहेब, त्यांच्या माध्यमातून मॅन ऑफ the सिरीजचा जो फ्रीज आहे त्यांच्या माध्यमातून देण्यात देण्यात आलेला आहे. संजय जुमारे, हरिचंद्र पाटील आणि सुभाष पाटील साहेब यांच्या माध्यमातून मॅन ऑफ the सिरीजचं खास आकर्षण करण्यात आलंय.
जे आता थंडीचा कडाका संपल्यानंतर उन्हाळ्याचा कडाका लागणार आणि त्या शीतपेयाचं वातावरण घेण्यासाठी एखाद्या खेळाडूला ते मॅन ऑफ the सिरीजचा म्हणजे खऱ्या अर्थानं जो फलंदाज सर्वोत्कृष्ट, तदनंतर गोलंदाज सर्वोत्कृष्ट आणि सर्वोत्कृष्ट म्हणजे या शब्दाला सर्व गुण संपन्न क्रिकेटचा खेळ दर्शवणार त्या क्षेत्ररक्षकाला किंवा त्या फलंदाजाला आणि गोलंदाजाला परिपक्व खेळाडूला ती वर्णी लाभते आणि ती मालिका वीरासाठी एक आकर्षण फ्री जकर ज्या खेळाडूचे हेलिकॉप्टर शॉटसाठी आपण बघतोय एक चांगल्या प्रकारची ओळख आहे मोह विभागातून, म्हणजे खऱ्या अर्थानं नेरे विभागात बघतात. दुसऱ्या बाजू.